नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप डाउनलोड करा. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतला पहिला टप्पा म्हणजे 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायत म्हणजे एकूण अशा 288 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित केल्या. ह्या निवडणुकांची घोषणा झाल्या झाल्या सगळ्यात पहिल्यांदा काय घडलं असेल तर अक्षरशः त्या क्षणापासून आचारसंहिता लागू झाली. आचारसंहिता लागू झाली म्हणजे जो एक मोर्चा परवा 1 तारखेला या सगळ्या तथाकथित विरोधी पक्षांनी मिळून काढला होता आणि राज ठाकरेंचा त्याच्यामध्ये पुढाकार होता. मतदार याद्यांवरती त्यांनी बोंब केली आणि एक वर्ष निवडणुका लांबल्या तरी हरकत नाही, पण मतदार याद्या दुरुस्त झाल्या पाहिजे, दुबार नावांची सगळी यादी सगळं करून झालं. निवडणूक आयोगाच्या, राज्य निवडणूक आयोगाच्या एका पत्रकार परिषदेने त्यांच्या सगळ्या केलेल्यावर पाणी फिरलं. म्हणजे अक्षरशः सगळं धुळीस मिळालं आपण असं म्हणतो तसं. आता अडचण अशी आहे की न्यायालयात जाता येत नाही. आचारसंहिता लागू झालेली, निवडणूक आयोगाची सुरू झालेली प्रक्रिया आता कोणीच रोखू शकत नाही. आता 3 डिसेंबरला प्रत्यक्ष निकाल लागेल आणि म्हणजे मतदान होईल, निकाल लागेल, त्याच्यानंतर जे काही आक्षेप आहे, जे काही सगळं तुम्हाला सांगता येऊ शकेल. खरं तर हे सगळ्यांना दिसत होतं. आधी सगळ्यात पहिल्यांदा 2017 पासून हे पेंडिंग होतं, कारण की हे सगळे ओबीसी आरक्षणाच्या विषयावरती, ओबीसींना किती वॉर्ड सोडायचे या विषयावरती न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयाकडे हे सगळं पडून होतं आणि तो निकाल उशिरा लागला. आणि त्याच्यातही सर्वोच्च न्यायालयाने परत राज्य शासनालाच अधिकार दिले की तुम्ही त्या प्रभागाची फेररचना असो किंवा ओबीसी आरक्षणाचा जो काही विषय असेल तो जुन्या पद्धतीनं करून पहिले निवडणुका घ्या आणि जानेवारीच्या आत घ्या. हे सगळं न्यायालयाच्याच पातळीवरती चालू होतं. म्हणजे हे जे सगळे बाकीचे बोंबा मारत होते ते राहिल्या बाजूला, आणि आता तुम्हाला अपरिहार्यपणे आहे त्याच मतदार यादीवरती ही निवडणूक लढवणं आलं आता. बरं, ह्याच्यामधलं ढोंग असं होतं की आपण मान्य करू तुमचे सगळेच्या सगळे आरोप खरे आहेत. अरे मग हीच मतदार यादी लोकसभेच्या निवडणुकीला होती, हीच मतदार यादी विधानसभेच्या निवडणुकाला होती, त्याच्यामध्ये झालेली जी वाढ आहे नंतर नवीन झालेले मतदार, त्याच्यातही काही वेगळं नव्हतं. प्रत्येक वेळी लोकसभेच्या नंतर विधानसभा मतदारसंघामध्ये 3 वेळची गोष्ट आहे आत्ता Maharashtra तली, 2014, 2019, 2024 ह्या सलग 3 निवडणुकांमध्ये आधी लोकसभा झाल्या आणि त्याच्यानंतर 5-6 महिन्यांनी विधानसभा निवडणुका झाल्या. या तिन्ही वेळी जी वाढ झालेली आहे ती सूत्रबद्ध आहे, म्हणजे असं नाही की अचानक काहीतरी वाढलेलं आहे. हे सगळे आकडे समोर होते, पण तेव्हा यांनी काही केलं नाही. विधानसभेचे निकाल लागेपर्यंत काही केलं नाही. दारुण पराभव झाल्याच्या नंतर मग यांना अचानक जाग आली. त्यांनाच नाही, राहुल गांधीलाही जाग आली, सगळ्यांचीच बोंब सुरू झाली. ते Maharashtra आणि हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर, ज्याला आपल्याकडे पश्चात बुद्धी म्हणतो, बैल गेला गेला आणि खोपा केला तसं ती सगळे प्रक्रिया होऊन गेली. त्या प्रक्रियेचं सगळं निवडणुकीची वरात निघून गेली, नंतर यांचं घोडं निघालं, अशातला <laughs> प्रकार झाला. म्हणजे जो मुद्दा यांनी फार मोठा काहीतरी विरोधाचा आहे म्हणून उपस्थित केलेला होता, त्याच्यावरती निवडणूक आयोगानं वेगळं काहीच न बोलता फक्त एक त्यांची पत्रकार परिषद, एक निर्णय की आता या इतक्या नगरपालिकांच्या 246 आणि ते 42 अशा 288 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या या तारखेला होणार आहेत. संपून गेला विषय सगळा. खरं तर आता ह्यांच्यावरती जास्त जबाबदारी अशी की जर हे म्हणत असतील दुबार मतदार, खोटेपणा, मतदार यादी, ओके सगळं ठीक आहे, तुमच्या हातामध्ये आत्ता मतदार याद्या पडतील या निवडणुकीच्यासाठी म्हणून प्रत्येक केंद्रावर तुमचा ब्लॉक लेवल एजंट असायला पाहिजे. तो नाही आम्हाला माहिती आहे, पण मी गृहीत धरतो की आहे, आणि त्या ठिकाणचा ब्लॉक लेवल ऑफिसर, मग ती मतदार यादी त्याच्याकडे असेल ना. तुम्ही तुमच्याकडे आलेली मतदार यादी तपासून तुमच्या हातामध्ये पूर्ण एवढा आता एक महिना आहे, निवडणुकीची प्रक्रिया जसं एकीकडे चालू राहील, अर्ज भरतील, प्रचार सगळं एकीकडे ठेवा, दुसरीकडे एक तुमची टीम बसवा, तिनं मतदार यादी घेऊन बसायचं. त्या मतदार यादीमध्ये तुम्ही आत्ताची जी नावं काढली ती नावं काढा, त्याच्यावरती आक्षेप घ्या आणि ती नावं ते मतदार तिथे आला की याचं नाव दुबार होतं काय काय नाही, त्याच्यावरती तुम्ही आक्षेप तुमचा तिथं प्रत्यक्ष ब्लॉक लेवल एजंट BLA प्रतिनिधी जो बसलेला आहे तो घेऊ शकतो. उलट तुमचा म्हणून जो हक्काचा मतदार आहे त्याचं नाव आहे की नाही तपासा आणि त्याला प्रत्यक्ष मतदानाला घेऊन या. विधानसभा मतदान आणि लोकसभेमध्ये एकच फरक पडला होता की जो आळशीपणा आपल्या मतदारांनी दाखवला असं NDAला, भाजपला, सत्ताधाऱ्यांना असं वाटलं, त्यांनी एकच काम केलं की आपला म्हणून जो मतदार होता त्याला प्रत्यक्ष मतदानासाठी बाहेर काढलं. वेगळं काहीच घडलेलं नव्हतं. मधल्या काळामध्ये आपल्या मतदारांची नोंदणी करून घेतली आणि आपला मतदार प्रत्यक्ष मतदानासाठी बाहेर काढला. ही गोष्ट विधानसभा निवडणुकीत झाली. त्याच्या आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांमध्ये फक्त 1.75 लाख मतांचा फरक आहे एवढं स्पष्ट सांगितलेलं होतं, जागा जरी कमी झाल्या असल्या तरी, आणि आपला मतदार आपण बाहेर काढावा, नवीन नोंदणी करावी, इतके पथ्य त्यांनी पाळलं. आणि इकडं ही सगळी महाविकास आघाडी मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावरती मारामाऱ्या चालल्या होत्या. विधानसभेचे निकाल लागले, काय व्हायचं ते तुमच्या समोर आहे, यांच्या सगळ्यांचं पानिपत झालं.
आता जो मुद्दा उपस्थित होतो आहे की जर तुम्हाला आताही या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पानिपत होऊ द्यायचं नसेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता ज्या मतदार याद्या तुमच्या हातामध्ये येतील त्या तुम्ही घेऊन बसा. तुमच्या ब्लॉक लेवल एजंटला त्या त्या केंद्रातली जबाबदारी द्या आणि त्यांना ते तुम्हाला कुठली याद्या, जसं तुम्ही आत्ता ह्या सभा कशाला घेता त्याच्यापेक्षा साधी गोष्ट आहे ना, ती यादी तपासा आणि तुम्हाला जे दुबार वाटतात त्या त्या केंद्रावरती त्याच्यातून तो मतदानाला येणार कसं नाही किंवा दोन वेळा कसं बरं करू शकत नाही ना. दोन वेळा नाव जरी असलं तरी माझ्या हाताला शाई लागलेली असली एक मतदान लागल्या झाल्याच्या नंतर दुसऱ्या मतदानाला मी जाऊ कसं? आणि एकाच वेळेस या सगळ्या निवडणुका होणार आहेत सगळ्या ठिकाणची. त्याच्यामुळे बरं ह्याचा सगळ्यात पुन्हा मूळ कुठं आहे की मतदार याद्या सदोष आहे, बरोबर. मग त्या मतदार याद्या सदोष दुरुस्त त्याच्यातले दोष काढण्यासाठी म्हणून स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन सांगितलेलं होतं. मग त्याला बोंब का केली, त्याला विरोध का केला? आत्ता बिहारमध्ये जेव्हा SIR राबवलं गेलं त्यावेळेस या सगळ्या विरोधी पक्षांनी Maharashtra तल्या सुद्धा सरकारच्या नावानं विनाकारण बोंब केली होती, निवडणूक आयोगाच्या नावानं बोंब केली होती, राहुल गांधी सारख्यांनी काय तथाकथित बॉम्ब फोडले होते, गौप्यस्फोटाचे बॉम्ब फोडले होते. काय झालं पुढे तेच सगळ्याच सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं की तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा, यांना निवडणूक आयोगाकडे जायचं नाही, यांना फक्त पब्लिकमध्ये येऊन बोंबा मारायच्या, प्रत्यक्षात काहीच करायचं नाही. आता जो मुद्दा उपस्थित होतो आहे तो आम्ही जो मूळ आधीपासून मांडतो आहोत, आता तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आता जवळजवळ शक्यता संपली की ह्याच्यात आता न्यायालय काही हस्तक्षेप करेल. एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर ती संपेपर्यंत कोणीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, ती प्रक्रिया पूर्ण झालीच पाहिजे. आता मध्येच कोणी उठून जर काही म्हणणार असेल तर ते कोणी ऐकून घेणार नाही. आमचा जो मूळ मुद्दा असा होता की निवडणूक असं समजा की याद्या नीट आहे, सगळं व्यवस्थित आहे, तरीही सुद्धा विरोधकांना निवडणूक सगळ्यात जास्त जड आहे, कारण की ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वतःचा निधी नाही, ह्यांच्यावरती पूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. ज्याच्या हातामध्ये तळ राखील तो पाणी चाखील, त्या पद्धतीने जो प्रत्यक्ष राज्यात सत्तेवर बसलेला आहे, जो केंद्रात सत्तेवर बसलेला आहे, त्या दोघांच्या अनुषंगाने हा सगळा कारभार चालतो. त्याच्यामुळे जो कोणी निवडून येईल त्याला सगळ्याला सत्ताधाऱ्याच्या पायथ्याशी जाऊन बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. अजून एक ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही तो परत मांडतो आहोत की ह्या निवडणुका शक्यतो ह्या अपक्ष म्हणून लढवल्या जातील, नागरी आघाड्या केल्या म्हणून लढवल्या जातील. ह्या निवडणुका पक्षीय पातळीवरती लढवल्या जायची शक्यता आजही कमी आहे. विशेषतः सत्ताधाऱ्यांमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे गट असो, त्याच्यानंतर अजित पवार गट असो आणि मूळ भाजपचे असो, ह्या सगळ्यांचा ताळमेळ एकेका जागेसाठी जमणं ही अवघड गोष्ट आहे. या सगळ्यातला व्यवहारिक पर्याय असा की सत्ताधारी स्वतःहूनच, कारण की त्यांना परत जे कोणी निवडून आलेले असतील त्या सगळ्यांना आपल्या पदरात खाली त्यांच्या स्वार्थासाठी घेणं आहे. म्हणून शक्यता अशी आहे की सत्ताधारी या निवडणुका पक्षीय पातळीवरती लढवणारच नाहीत.
विरोधकांनी काय करावं त्यांचा मुद्दा आहे, पण त्यांनी फुकट तो मोर्चा काढला आणि लगेच त्यांना माहीत होतं की आता निवडणुका जाहीर होणार आहेत, आपल्याच पायावरती धोंडा पाडून घेतला. आता तुम्ही किती बोंब मारा, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत तुमचं कोणी ऐकून घेणार नाही. बघूयात सर्वसामान्य लोकांना तरी तुम्ही म्हणलं ते पटते का ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.